श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 58वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, नको वासना विषयी वृत्ती रूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पला लेश तोही नसावा. समर्थ माऊली ज्या आपल्याला सर्वोत्तमाच्या दासाचे गुणधर्म सांगितल्यानंतर कालच्या श्लोकामध्ये हा सर्वोत्तमाचा दास कसा घडतो हे सांगत असताना शेवटच्या ओवीमध्ये त्यांनी वृत्तीचा गुणधर्म या सर्वोत्तमाच्या दासाचा कसा असतो आणि तो नेमकी ही वृत्तीचं परिवर्तन कसं करतो याचं सुरुवातीचं विश्लेषण कालच्या श्लोकामध्ये आपण ऐकलं. आजचा श्लोक समर्थांनी या मागच्या वृत्तीच्या गुणधर्माला अनुषंगानेच घेतलेला आहे. समर्थांच्या या श्लोकाचा सरळ अर्थ असा आहे श्रोते हो, की ज्या या सर्वोत्तमाच्या दासाचा आपण अभ्यास करतो आहोत याच्या जीवनामध्ये वासनेचा लवलेश हा विषयाच्या अनुषंगाने नसल्यामुळं त्याची वृत्ती देखील भगवंतमय झालेली असते. आपल्या जीवनामध्ये जी वासना ही जड पदार्थांच्या, दृश्य पदार्थांच्या अनुषंगाने लिप्त होते, आसक्त होते, आपल्याला वारंवार त्या गोष्टींकडे खेचून घेते. मग तो पैसा असेल, कदाचित कामवासना असेल, कदाचित एखादी पदार्थाची रुची असेल, या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आपली जीवनातील पूर्वकर्म, कदाचित अनंत जन्माची पूर्वकर्म हीच कारणीभूत असतात. आणि भगवंत जेव्हा एखादा प्रश्न आपल्या समोर टाकत असतो तेव्हा त्याचं उत्तरही आपल्याबरोबरच देत असतो. गरज असते अंतर्मुख होऊन आपले प्रश्न आणि आपली उत्तरं यांचा संयोग करण्याचा. आपल्या जीवनातील पूर्वकर्मांवर आपलं नियंत्रण नाही, ती होऊन गेलेली आहेत. ह्या जन्मातलीच नाही तर मागच्या अनंत जन्मांची पूर्वकर्म की ज्याची आपल्याला कदाचित मोजदाद देखील नाही. आणि त्यामुळं आपली वासना या पूर्वकर्माच्या अनुषंगाने कदाचित दृश्य जगाकडे खेचली जाईल, कदाचित आपली वृत्ती ही विषयरूप होईल, पण यावरती उत्तर देखील भगवंत आपल्याला बरोबर देतो आणि ते म्हणजे सदा राम निष्काम चिंतित जावा. या जन्मामध्ये जरी काही गोष्टी आपण सवयीने अभ्यासाने देखील जरी सुधरवू शकलो नाही तरी त्यावरती एक रामबाण उपाय म्हणजे सदा राम निष्काम चिंतित जावा. अखंड रामाचं चिंतन तेही निष्काम भावनेने जो करतो आणि या निष्काम भावनेमध्ये कधीही परताव्याची कल्पना ही त्याच्या जीवनामध्ये प्रवेश करत नाही, हाच या प्रश्नावरचं उत्तराचा भाग, हाच समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ. श्रोते हो, आजच्या <clears throat> श्लोकाच्या अनुषंगाने रामायणातल्या दोन लोकांची मला प्रकर्षाने आठवण येते. अर्थात रामायणातील प्रत्येक पात्र हे एका तत्वाच्या अनुषंगाने त्या रामायणामध्ये आहे, पण यातील अंगद आणि अंगद नाही सुग्रीव आणि आई पार्वती यांची दोन व्यक्तिरेखा या श्लोकाच्या अनुषंगाने अतिशय महत्वाच्या आहेत. सुग्रीव आपल्याला माहिती आहे, किष्किंधेमध्ये तो बालीचा धाकटा भाऊ आणि बाली एका प्रसंगामध्ये अडकलेला आणि त्यामुळे सुग्रीव ते राज्य घेतो आणि नेमका जेव्हा गुहेतून बाली परत येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये असा गैरसमज निर्माण होतो की सुग्रीवानी आपलं सगळं राज्य एक प्रकारे आपल्या मृत्यू झाला आहे समजून घेतलेलं आहे आणि त्यामुळे तो सुग्रीवाला यथेच्छ मारपीट करून त्या किष्किंधेच्या बाहेर हाकलून देतो. सुग्रीव अत्यंत सभीत होऊन त्या किष्किंधेच्या बाहेर एका अरण्यामध्ये एका झाडावर लपून बसलेला. अशा वेळेला सद्गुरू हनुमंत त्याचा चाकर होऊन बसलेला आहे. बघा काय गंमत आहे ना, ज्या हनुमंताची आज आपण एका सद्गुरूच्या रूपामध्ये सतत आराधना करत असतो असा हनुमंत सुग्रीवाचा एक चाकर होऊन त्याच्याजवळ बसलेला, पण सुग्रीवाला याची अजिबात कल्पना नाही. हनुमंतानीच राम आणि लक्ष्मणाला वनात येताना बघितलं आणि त्यांची सुग्रीवाशी भेट करून दिली. राम आणि लक्ष्मणाची मैत्री देखील हनुमंतानेच सुग्रीवाशी करून दिलेली आहे. तरी देखील सुग्रीवाला हनुमंताचं स्वरूप कळालेलं नाही. प्रत्यक्ष राम त्याच्या समोर उभा आहे तरी त्याला त्याच्या शक्तीची परीक्षा घ्यावीशी वाटली. त्याने रामाला त्या दधीचींच्या अस्थी तोडायला सांगितल्या, त्याची परीक्षा बघितली. रामाने तेच तोडलं नाही तर बालीचा देखील वध फक्त सुग्रीवाच्या खातर, त्याचा कैवारी झाल्याच्या खातर अगदी थोड्याशा चुकीपोटी बालीचा वध देखील रामाने केला. सुग्रीवाला राज्य मिळवून दिलं. तरी देखील सुग्रीव यातून रामाच्या रूपाविषयी, हनुमंताच्या रूपाविषयी काहीच शिकू शकला नाही. रामाने राज्य दिल्यानंतर चातुर्मास सुरू झाला आणि हा इकडे दारू ढोसत किष्किंधेचं राज्य उपभोगत राहिला. राम तिकडे चातुर्मासामध्ये त्या पर्वतावरती भिजत राहिलेला आहे.
यानंतर देखील सुग्रीवाने अनेक वेळा त्या लढाईमध्ये असे उपद्व्याप केले की ज्यावेळेला रामाला त्याची समजूत काढावी लागली, पण रामाने प्रत्येक वेळेला त्याला सख्य भक्तीने एखाद्या लहान भावासारखं, लक्ष्मणासारखं सांभाळलेलं आहे. सुग्रीवाला रामाचं रूप शेवटपर्यंत कळत नाही. जेव्हा बिभीषणाला आत घेण्याची वेळ येते तेव्हा देखील सुग्रीव काहीतरी असंच बोलून जातो की बिभीषण हा शत्रूचा भाऊ आहे रामा, त्याला आत घेऊ नका. राम तेव्हा देखील सुग्रीवाला आपल्या पोटामध्ये त्याचे अपराध घेतो. सगळं झालेलं आहे, राज्य देखील रामाने बिभीषणाला दिलं आणि राम अयोध्येत परत आला. हनुमंत रामाजवळच राहिला आणि सुग्रीवाला म्हणाला की आता मी हनुमंताजवळच राहतो, तू जाऊन किष्किंधेचं राज्य सांभाळ. यावरती देखील सुग्रीव तितक्या शांतपणे किष्किंधेला निघून जातोय. श्रोतेहो, या व्यक्तिमत्वातून आपण काही शिकतो का हो? एवढा रामाचा सत्संग झालेला, एवढ्या रामाच्या निकट असलेला, रामाने ज्याला आपला सखा मानलेला आहे, त्याची वृत्ती शेवटपर्यंत राममय होऊ शकलेली नाही. त्याला आपला सद्गुरू हनुमंत हा शेवटपर्यंत ओळखता आले नाही. काय कारण असेल बरं? याचं कारण हे मूळतः सुग्रीव आणि रामाच्या भेटीमध्येच आहे. कारण की सुग्रीवानी रामाशी ओळख केली, सुग्रीवानी रामाचा आधार घेतला, तोच मुळात किष्किंधेचं राज्य मिळवण्यासाठी. आणि ह्या वासनेपोटी रामाचा आधार घेतल्याने त्याच्या वृत्तीमध्ये तो भगवंत आहे हे वृत्त्यंतर कधी झालंच नाही. आणि हेच समर्थ माऊलीचं आपल्याला सांगणं आहे की नको वासना विषयी वृत्ती रूप आहे. आपल्या जीवनातली वासना जी विषयाच्या अनुषंगाने आहे, ती विषयाच्या अनुषंगाने असलेली वासना ही जेव्हा वृत्तीमध्ये परिवर्तन होते तेव्हा भगवंत हा केवळ त्या विषयाच्या वासनेचा पुरवठा करणारा एक, आजच्या काळामध्ये बोलायचं झालं तर एक ATM centre असा होऊन जातो. कारण की आमच्या जीवनामध्ये आम्हाला कितीही जरी दिलं तरी ते कमीच आहे. मग तो पैसा असो, कपडा लत्ता असो, मान सन्मान असो की इतर कुठलीही दृश्य जगातली गोष्ट असो, ती आम्हाला कितीही जरी दिली, कितीही प्रमाणात दिली तरी ती आम्हाला कमीच वाटते. कारण की आमचं मन हे या वासनेच्या अनुषंगाने त्या विषयाशी इतकं लिप्त झालेलं आहे. आणि याचं कारण श्रोते हो की जशी आपली पूर्वकर्म असतात तशी आपली वृत्ती होते. आज आपण जे काही आहोत ते आपल्याच कर्माचे भोग भोगण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि त्यामुळं आज जर माझी वृत्ती ही विषयाकडे लागते, दृश्याकडे लागते, तर समर्थ सांगतात की याचं कारण देखील तूच आहेस. पदार्थी जडे कामना पूर्व पापे. या गोष्टींकडे तुझं लक्ष लागतंय, या गोष्टी मिळाव्यात असं तुला वाटतंय, यासाठी तुझं पूर्वकर्मच जबाबदार आहे. कदाचित सुग्रीवाच्या बाबतीमध्ये देखील त्याचं ते पूर्वकर्म, त्याची या विषयाकडची वासना, त्याला भगवंत इतक्या जवळ असूनही भगवंताची ओळख करून देऊ शकला नाही, हनुमंताची ओळख करून देऊ शकला नाही. आणि श्रोते हो, आज नेमकी आपली देखील तशीच अवस्था आहे. आज आपण नाम साधना करतो, आज आपण सद्गुरूंकडे जातो, पण श्री महाराजांच्याच भाषेत सांगायचं झालं तर आम्हा सगळ्यांना देव हवा आहे. पण आम्हाला देव कसा हवा आहे? प्रपंचासाठी देव हवा आहे. देवासाठी देव म्हणून कोणालाच नको आहे. आणि ज्याला देवासाठी देव हवा आहे त्याच्या जीवनामध्ये काय क्रांती होते? समर्थ इथं म्हणतायत की पदार्थी जडे कामना पूर्व पापे. आई पार्वती जी शंकराची पत्नी, या आई पार्वतीचं मूळ जो जन्म होता, जो पूर्वजन्म होता, तो दक्षकन्या सतीचा होता. ही दक्षकन्या सती ही आपल्या वाडवडिलांच्या खांद्यावर आनंदाने वाढलेली आणि तिचं सर्व प्रकारचे सुख उपभोग घेण्याची वासना, कदाचित समर्थांच्या अनुषंगाने म्हणावं तर पदार्थी जडे कामना पूर्व पापे अशी तिची स्थिती होती. पण हीच सती ज्या वेळेला त्या दक्षाच्या यज्ञामध्ये स्वतःच आहुती देते आणि पार्वती रूपाने हिमालयाच्या पोटी जन्माला येते, तेव्हा तिच्या जीवनामध्ये एक प्रकारे साधनेची क्रांती घडून येते. भगवंत जेव्हा आपल्याला प्रश्न देत असतो श्रोते हो, तेव्हा त्याचं उत्तरही आपल्याबरोबर देत असतो. आज आपल्या हृदयामध्ये ज्याप्रमाणे हा सुग्रीव जागा आहे, ज्याप्रमाणे हा सुग्रीव आपल्याला त्या रामाकडून केवळ विषयभोगच मागण्याची वृत्ती देतोय, जसं आपल्याला या पदार्थांकडून तो फक्त दृश्य जगातल्याच गोष्टी मागायचा विषय देतोय, त्याप्रमाणे जसा हा सुग्रीव आपल्या हृदयात जागृत आहे, तशीच आई पार्वती देखील जागृत आहे. आई पार्वतीचं उदाहरण मी यासाठी घेतलेलं आहे श्रोते हो, कारण की जेव्हा माता पार्वतीने इतकी अगाध तपश्चर्या केली तेव्हा सप्तर्षी तिची परीक्षा घेण्यासाठी तिथं आले आणि सप्तर्षींनी तिला विचारलं की केही अवराधहु का तुम चहहु हमसन सत्य मरम किन कहहु. ते सप्तर्षी आईला विचारतायत की तू एवढी मोठी आराधना कशासाठी म्हणून करतीयस, काय तुला नेमकं पाहिजे, ह्याचं मर्म तू आम्हाला सांग. साधना आणि यातून काय प्राप्त करायचंय याचं मर्म, प्रश्न अतिशय सुंदर आहे, तुला काय पाहिजे? यावरती आई पार्वतीचं उत्तर हे आपण्या लोकांसाठी समर्थांच्या या श्लोकाचा खरा गभितार्थ सांगणार आहे. आई पार्वती म्हणते की मी शंकराची उपासना, शंकराचं स्मरण करत आहे आणि तो शंकर मला माझा पती म्हणूनच प्राप्त करायचा आहे. म्हणजे ज्याचं नाम घेती आहे त्यालाच मला प्राप्त करायचंय आणि त्यासाठी म्हणून मी साधना करतेय, मला बाकी दुसरं काही नको. मी रामाचं नाम घेतोय आणि माझं ध्येय देखील राम प्राप्तीच आहे, तर माझ्या जीवनात माझ्या हृदयात असलेली आई पार्वती मी जागृत करतो. आणि हे समर्थांचं म्हणणं आहे की सदा राम निष्काम चिंतित जावा. ज्या वेळेला तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या शिवाय इतर कुठलीही कल्पना लेश मात्र देखील राहत नाही. मना कल्पना लेश तीही नसावा. आपली कल्पना संपूर्ण संपून गेली आहे. भगवंताशिवाय मला काही हवंय ही कल्पना जेव्हा देखील मनाला स्पर्श करत नाही तेव्हा ती भक्ती, तेव्हा ते स्मरण हे संपूर्णपणे निष्काम असतं. निष्काम भक्ती ही तुरटीसारखी आहे श्रोते हो. आपलं चित्त जे कदाचित पूर्वकर्मांमुळं, पूर्व पापांमुळं या वासनेच्या अनुषंगाने वृत्तिरूप झालेले आहे, दृश्याच्या अनुषंगाने वृत्तिरूप झालेले आहे, अशा या वृत्तिरूपामध्ये जर आपण रामनामाची निष्काम तुरटी फिरवली की ही वृत्ती शांत होते, नितळ होते आणि आपल्या जीवनातल्या सर्व पूर्व पापांना ती खाली एक प्रकारे जशी तुरटी शांत करते, पाण्याला गाळाला खाली बसवते, त्याप्रमाणे तो सगळा अंतरंगातला गाळ, तो निचरा हा शांत होऊन खाली बसतो आणि तिथे पश्चाताप दग्ध बुद्धीने भगवंताजवळ केलेली प्रार्थना हा आपल्या या जुन्या प्रारब्धाच्या भोगांचा देखील नाश करून टाकतो. हृदय संपूर्ण नितळ होतं, स्वच्छ होतं आणि अशा स्वच्छ सुंदर नितळ झालेल्या चित्तामध्ये त्या भगवंताचं स्वरूप प्रगटतं. हाच या सर्वोत्तमाच्या दासाचा वृत्तीचा अभ्यास समर्थ माऊली आपल्यासमोर या श्लोकातून ठेवतीये. जानकी जीवन स्मरण जय जय राम.